नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर संजय नगरकर, प्रभारी प्राचार्य, रयत शिक्षण संस्थेचं दादा पाटील महाविद्यालय कर्जत. धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या कर्जतच्या मातीमध्ये दलित मित्र दादा पाटील यांनी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या साथीनं आणि प्रेरणेनं एकोणीसशे चौसष्ट साली स्थापन केलेलं महाविद्यालय म्हणजेच दादा पाटील महाविद्यालय. साठ वर्षांची दीर्घ परंपरा लाभलेल्या या महाविद्यालयानं आज भारतामध्ये एक स्वतःचं स्वतंत्र असं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. नॅक मानांकनात भारतामध्ये सहावा, महाराष्ट्रामध्ये तिसरा आणि विद्यापीठामध्ये प्रथम क्रमांकाचं मानांकन मिळवलेलं आहे. ए डबल प्लस श्रेणीसह थ्री पॉईंट सेवन वन हा एक सर्वोच्च असा या ठिकाणी महाविद्यालयानं गुणांकन प्राप्त केलेलं आहे. अशा या महाविद्यालयामध्ये का शिकावं, तर हे महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी केंद्रित शिक्षण, त्याचबरोबरीनं गुणवत्तेशी कुठल्याही बाबतीत तडजोड न करणारं असं महाविद्यालय आहे. आज शैक्षणिक क्षेत्रात बदल होत आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी या ठिकाणी होते आहे आणि ती अंमलबजावणी होत असताना या महाविद्यालयानं काळाची पावलं ओळखून दोन वर्षांपूर्वीच skill based education, student centric education, research centric education अशा गोष्टी समोर ठेवून अनेक प्रयोग या ठिकाणी केलेले आहेत. विद्यापीठाच्या संमतीनं महाविद्यालयानं कौशल्यपूरक अशा जवळजवळ अडोतीस प्रकारच्या कोर्सेसची या ठिकाणी उपलब्धी करून दिलेली आहे. महाविद्यालयात शिकणारा प्रत्येक विद्यार्थी महाविद्यालयातून बाहेर पडत असताना काहीतरी एक कौशल्य घेऊन त्यानं बाहेर पडावं. पारंपरिक पदवी घेत असताना काळाच्या कसोटीला उतरणारं कौशल्य त्यानं विकसित करावं म्हणून विविध प्रकारचे कोर्सेस महाविद्यालयामध्ये या ठिकाणी सुरू आहेत. महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी आणि आमच्या प्राध्यापकांनी चौदापेक्षा अधिक पेटंट्स या ठिकाणी मिळवलेले आहेत आणि त्या दृष्टीनं आयडियाचा आविष्कार सारखा एक सुंदर असा उपक्रम या ठिकाणी आम्ही सुरू केलेला आहे की ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या आयडियांना प्रोत्साहन दिलं जातं, त्यांच्या कल्पनांना नवे पंख दिले जातात. त्याचबरोबरीनं I K S नावाची जी काही आज जो शब्द आहे इंडियन नॉलेज सिस्टम, या अनुषंगानं महाविद्यालयानं या परिसरातील आपल्या संस्कृतीतील ज्या काही जुन्या काळातल्या गोष्टी आहेत त्याला चेतना देण्यासाठी म्हणून विद्यार्थी शिक्षक कीर्तन महोत्सव गेल्या दोन वर्षांपासून या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि त्यातून आम्ही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत I K एसची अंमलबजावणी करत आहोत. त्याचबरोबरीनं या ठिकाणी शिकणारा जो विद्यार्थी आहे त्याच्यामधल्या साहित्यिक भाषिक कलागुणांना विकसित करण्यासाठी म्हणून महाविद्यालयानं गत सालापासून विद्यार्थी शिक्षक साहित्य संमेलन आणि स्त्री शिक्षिका साहित्य संमेलनाची सुरुवात केलेली आहे. आज नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये रिजनल लँग्वेज, प्रादेशिक भाषांना प्राधान्य दिलं जात आहे आणि अशा या साहित्य संमेलनाच्या आयोजनाच्या माध्यमातून रिजनल लँग्वेज किंवा प्रादेशिक भाषा ज्या आहेत त्या भाषांना या ठिकाणी संरक्षित करण्याचं आणि संवर्धित करण्याचं काम केलं जात आहे. महाविद्यालयाचा विज्ञान विभाग हा अत्यंत सक्षम असा आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या लॅबोरेटरीज या ठिकाणी आहेत. महाविद्यालयाचा बी सी एस आणि बी सी ए विभाग जो आहे तिथल्या लॅबोरेटरीज आणि त्या ठिकाणी मिळणारं शिक्षण हे आजच्या काळातील एक अत्यंत परवलीचं आणि महत्त्वाचं असं शिक्षण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाविद्यालयानं या वर्षापासून ए I C T ईशी संलग्नता प्राप्त करून बी बी ए आणि सी ए सारखा जो कोर्स आहे त्याची अंमलबजावणी देखील सुरू केलेली आहे. महाविद्यालय काळाच्या कसोटीवर उद्याच्या काळामध्ये जी जी आव्हानं येत आहेत आणि मुलांना ज्या ज्या काही संधी उपलब्ध होऊ शकत आहेत अशा सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध करून देत आहेत. या महाविद्यालयाची आणखी एक जमेची गोष्ट म्हणजे महाविद्यालयातील सुरक्षित आणि संरक्षित असं वातावरण आणि त्यामुळं या ठिकाणी विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींची संख्या ही जास्त आहे आणि म्हणून आम्ही महिला सबलीकरणा सबलीकरणाच्या अंतर्गत तेजस्विनी महोत्सव नावाचा एक महोत्सव या ठिकाणी सुरू केलेला आहे. विद्यार्थिनींना खास करून ज्या रस्त्यानं बसेस जात नाही अशा गावांना, अशा रस्त्यावरील गावं जी आहेत, मग त्यामध्ये कोपर्डी असेल, शिंदा असेल, नांदगाव असेल, या भागातील ज्या मुली शिकू शकत नव्हत्या त्यांच्यासाठी या ठिकाणी तेजस्विनी नावाची बस महाविद्यालयानं सुरू केलेली आहे आणि त्यामुळं या विद्यार्थिनी शिक्षणाच्या प्रवाहात येऊ शकलेल्या आहेत. अशा या सर्व बाबी सर्वांगीण विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या हितासाठी झटणारं हे महाविद्यालय आणि म्हणून अशा या महाविद्यालयात निश्चितपणानं आपण यावं आणि निश्चिंत व्हावं अशी आमची माफक अपेक्षा आहे. महाविद्यालयाच्या या सर्वांगीण प्रगतीमध्ये रयत शिक्षण संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे शुभाशीर्वाद असतील, संस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, अधिकारी असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाविद्यालय विकास समितीचे सर्व जे सदस्य आहेत, ज्यामध्ये माननीय आमदार रोहितदादा पवार असतील, माननीय राजेंद्र तात्या फाळके असतील, माननीय अंबादासजी पिसाळ असतील, बाप्पाजी धांडे असतील आणि या सर्वांमध्ये माझा स्टाफ की जो अत्यंत एकदिलानं आणि एकजीवानं काम करतोय आणि म्हणूनच आज महाविद्यालयानं गुणांकनाच्या क्षेत्रामध्ये किंवा गुणात्मक दर्जाच्या बाबतीमध्ये सर्वोच्च अशी भरारी घेतलेली दिसते. या महाविद्यालयाचं इन्फ्रास्ट्रक्चर हे अत्यंत देखणं असं आहे. अगदी मोठ्या मोठ्या शहरात नसलेल्या बाबी या महाविद्यालयामध्ये आपणास उपलब्ध होतात. महाविद्यालयाचा परिसर हा सुंदर अशा बागबगीचानं नटलेला आहे. महाविद्यालयाचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या महाविद्यालयाचं शारदाबाई पवार सभागृह हे अत्यंत सुसज्ज अशा पद्धतीचं सभागृह आहे आणि इथं आंतरराष्ट्रीय दर्जाची नाटकं देखील सादर केली जाऊ शकतात, इतक्या ताकदीचं असं हे सभागृह आहे. त्याचबरोबरीनं विद्यार्थिनींसाठी चारशेहून अधिक विद्यार्थिनी जिथं राहू शकतात असं हे एक अत्यंत सौ म्हणजे सुरक्षिततेचं आणि शिस्तीचं अभय देणारं असं वसतिगृह या ठिकाणी महाविद्यालयामध्ये आहे. इथला जिमखाना हा अत्यंत अद्ययावत अशा पद्धतीचा आहे की जिथं आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडविले जातात आणि या महाविद्यालयाची महाराष्ट्रात एक वेगळी ओळख निर्माण करून देणारा विभाग म्हणजे महाविद्यालयाचा एन सी सी आणि रयत पॅरामिलिटरी विभाग की जो या महाराष्ट्रातला एक सर्वोच्च असा विभाग आहे. हजारो विद्यार्थी आज लष्करामध्ये या माध्यमातून भरती झालेले आहेत. असं हे सर्व गुणसंपन्न आणि गुणवत् गुणवत्तेशी कुठलीही तडजोड न करणारं हे महाविद्यालय आपलं महाविद्यालय आणि रयतेचं महाविद्यालय आहे. त्यामध्ये निश्चितपणानं शिकण्याचा आनंद हा खूप काही औरच असतो. धन्यवाद.